बारामतीमधील जाहीर कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शरद पवार आणि सुप्रिया सुळेंवर जोरदार निशाणा साधला. शेवटची निवडणूक आहे असं सांगतील, मात्र भावनिक होऊ नका. बारामतीमध्ये लोकसभेसाठी मीच उभा आहे असं समजून मतदान करा, अशी साद अजित पवारांनी आज बारामतीकरांना घातली आहे.
जर कोण भावनिक होतील, कोण आणखीन काय सांगतील, कोण म्हणतील आमची आता ही शेवटचीच निवडणूक आहे, अमकच आहे तमकच आहे, आता खरीच शेवटची कधी होणार आहे मला माहिती नाही, परंतु सतत असंच सांगितलं जातं. ते तुम्ही भावनिक होऊ नका, ही माझी खूप कळकळीची विनंती आहे. उद्या ज्यावेळेस खासदारकीच्या निवडणुका येईल, मी उमेदवार लवकरच महायुतीचा कोण आहे ते जाहीर करीन, पण मी उमेदवार आहे अजित पवार, उमेदवार समजून तुम्ही तिथं मला मतदान केलं पाहिजे. तिथं मग योग्य पद्धतीनं तुम्ही मला सहकार्य केलं, मला प्रतिसाद दिला तर पुढची कामं होतील, नाहीतर मी पुढच्या कामाला बांधील नाही.